तर फायनली आम्हाला सुट्टी झाली होती, पण आम्ही रात्रभर थांबलो होतो तिथे, एवढ्या रात्री कुठे येणार म्हणून. तर इकडं आमची सकाळी उठून काहीतरी आठ साडेआठला उठलो होतो आणि आमची सगळी भराभरी पॅकिंग सुरू होती. कपडे हातरायचे, पांघरायचे, शिवांशचे कपडे, परत जे मेडिकल रिटर्न द्यायचं होतं ते सगळं भरून आम्ही खाली दिलं आणि रात्रीच बिल वगैरे करून ठेवलं होतं. तर घरी आले आणि घरी एवढा राडा पडला होता, अक्षरशः सगळ्या भांड्यांचा घाण वास सुटला होता. चव्हाण साहेब पण बालाजीवरून आलेले, तसेच त्यांचे कपडे होते सगळे पाच सहा दिवसाचे. मग आमचे हॉस्पिटलचे, शिवांशचे, माझे कपडे, एवढे मोठे कपडे होते घरामध्ये. तर मी सगळे कपडे वगैरे सगळे स्वच्छ धुतले आणि फरशी वगैरे सगळी पुसून घेतली. घरात पण खूप धूळ आलेली होती. सगळे भांडे घासले, सगळ्या भांड्याचा वास सुटला होता. त्याच्यामधले सगळं जे खाईत खाल्लेलं भिल्लेलं शिवांशला दिलं होतं ते तसंच होतं आणि खूप खूप जास्त राडा झालेला होता. ते सगळं मस्त स्वच्छ केलं. त्याच्यानंतर जेवायला खिचडी बनवली, कारण लवकर होती म्हणून. आणि शिवांशला पण खिचडी, डाळ खिचडी खायला सांगितली, वरण भात, तर खिचडी बनवली. आणि फायनली शिवांश आता ओके, बरा आहे. रिपोर्ट्स पण छान आलेत. तो मस्त असा छान असा खेळतोय आणि एकदम ओकेमध्ये सगळं. कारण खूप सारे मला डी एमला मेसेज आले की कसा आहे शिव, कसा आहे शिव, कसा आहे शिव. ते स्पेशली त्यांच्यासाठी सांगते की आता तो बरा आहे, एकदम छान आहे आणि ओके तो. आणि चव्हाण साहेब पण आता बालाजीवरून आलेत, तर आता रेग्युलर व्हिडिओ येतील. आता थोडं आमचे दहा दहा दिवसापासून काही म्हणजे कन्सिस्टन्सीच नव्हती व्हिडिओ. एक तर चव्हाण साहेब तिकडे गेले, त्याच्यानंतर शिवांशला ताप आली, परत ती ताप राहूस तर पेशा कमी झाल्या, परत इथं दवाखान्यात दाखवलं, परत बीडला तीन दिवस ॲडमिट ठेवलं. तर अशा गोष्टी खूप साऱ्या घडत गेल्या जीवनामध्ये. त्याच्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते चव्हाण साहेबांनी बालाजीवरून काय काय आणले आणि एवढं घाण घेऊन आलेत ना ते. आता तुम्हीच मला, मी दुसऱ्या व्हिडिओत तुम्हाला दाखवते. त्यांनी चक्क सात आठ हजार रुपये असेच वेस्ट घालवलेत मातीत. जी पन्नासची गोष्ट आहे का तर ती हजार रुपयाला घेऊन आलेत आणि एवढी घाण आणली ना ती घालण्यासारखी पण नाही आहे. तर बऱ्याच वस्तू आणल्यात आहे, मी तुम्हाला सगळ्यांना नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. आणि काळजी करू नका, शिवांश एकदम मस्त आहे आता, टकटकीत टणटणीत आहे, टन टुनटुनीत आहे मस्त. आता जेवण वगैरे पण करायला आहे, चेहऱ्यावरची पण सूज वसरली आहे, म्हणजे सगळं ऑलमोस्ट सगळं ओके आणि छान सुरू आहे. तर सगळ्यांनी खूप जास्त देवाला प्रार्थना केल्या शिवांश लवकर बरा हो त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद. असं तुम्ही म्हणजे नाही का बाकीचे काही दोन चार लोक सोडून द्या, पण बाकी खूप जण खूप प्रेम करताय शिववर, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. Thank thanks a lot. तर खूप छान वाटलं हे बघून. आणि शिवांश तुमच्या खरं तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे एवढा लवकर रिकवर झाला, खूप लवकर त्याच्या म्हणजे पहिलं रिपोर्ट्स एकदम नॉर्मल आले नाही का, कमी झाले होते. म्हणजे आणखी वाटत होतं राहावं लागते की काय, पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमापुढं सगळं एकदम ओके झालं. तर आता मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते चव्हाण साहेबांनी काय काय आणले बालाजीवरून. त्याला टाटा बाय. आणि सगळे तुमच्या बाळांची काळजी घ्या. म्हणजे हॉस्पिटल पूर्ण आता पूर्ण फुल भरलेलं येतं, कारण खूप लेकरांना निमोनिया व्हायला लागला आहे, सर्दी कफ व्हायला आहे, कारण आता थंडी सुरू झाली, तर काळजी घ्या. चला.